नमस्कार. वसई विरारच्या राजकारणात खळबळ उडवणारी एक घटना आज घडलेली आहे. वसई विरारमध्ये भाजपमधलं मोठं नाव Shekhar Dhuri यांनी आज भाजपला रामराम ठोकलेला आहे. म्हणजे ही सुरुवातीला मला फोन आला तर मला शक्य नाही वाटलं की Shekhar Dhuri हे भाजप सोडू शकत नाही, परंतु मी त्यांचा फोटो बघितला आणि त्यांच्या गळ्यामध्ये असा बहुजन विकास आघाडीचा पट्टा बघितला, डाऊट आला, म्हणजे नक्की खात्री पटली हे गेले नेमके का गेलेले आहेत. कारण नवघर माणिकपूरमध्ये हे 9 घरं आहेत, म्हणजे त्यावेळेला नवघर हे नाव यासाठी पडलं की 9 घरं आणि त्यातलं एक घर हे शेखर धुरींचं होतं आणि धुरी फॅमिली म्हणजे वसई विरारने या फॅमिलीने खूप काही दिलेलं आहे. असे Shekhar Dhuri का भाजपमध्ये गेलेले आहेत? दादा काय सांगाल की शॉकिंग न्यूज ही वसई विरारकरांसाठी, हा जोर का झटका धीरे से का, कारण काय त्यामागचं?
एक तर म्हणजे हे सगळं घडलं 24 तास झाले आता घडून, बरोबर. तर त्याच्यामध्ये माझी जी मित्रमंडळी बालपणीचे सवंगडी, कारण मी ह्याच भागातच लहानाचा मोठा झालो, इथे जन्म झाला, तर ती सगळी मंडळी मला बोलली की तुम्ही उभे राहा, कारण आमची जुनी जे रिलेशन्स आहेत घराघरातले असतं सर्व, त्यामुळे आम्ही त्याच्यात उभं राहिलो आणि आता फॉर्म भरला.
हे 40 वर्ष तुम्ही भाजपला दिलेले, म्हणजे मला आठवते मी लहानपणापासून तुम्हाला बघतो, माझ्या वडिलांची तुम्ही मित्र, परंतु ज्या वेळेला भाजपचं वसई विरारमध्ये काही नव्हतं, झेंडा लावण्यासाठी एकमेव तुम्ही एकटे करायचे, मग 40 वर्ष भाजप सोडताना कुठे मनामध्ये दुःख होते?
नाही, काय नाही दुःख बिख काय नाही, तेच काम इकडे करायचं आहे मला, दुःख नाही काय त्याच्यामध्ये.
नाही, असं एक चर्चा आहे की तुम्ही उमेदवारी मागितलेली, तुम्हाला डावललं गेलं, असं काही आहे का? जे 900 900 गवशे काल,
असे माझ्याकडे उमेदवारी मागणारे जवळजवळ भरमसाठ लोकं होती आणि त्यांना न देता त्यांनी जे नवीन आले 8 दिवसापूर्वी, 1 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी त्यांना दिली ती, म्हणून आम्हाला सगळ्यांना वाईट वाटले. आमचे किती वर्ष उत्तम कुमारला आत्ता दिली त्यांनी उमेदवारी.
मग तुम्ही तुमची व्यथा पक्षश्रेष्ठींना कोणाला सांगितली?
पक्षाशी टाईमच नाही या गोष्टी ऐकायच्या.
कोण म्हणजे यामागे कोण सूत्रधार कोण आहे तुमची सीट काटण्यात?
नाही, माझी सीट अशी काढण्यामुळे मी का कोणा पाया पडायला गेलो नाही की मला सीट द्या सीट द्या, मग तो स्वभावच नाही आहे.
मग ठीक आहे, तुम्ही जर इलेक्शन लढणार होता तुमच्याकडे अनेक पक्षांचे पर्याय होते, उबाठासारखा पक्ष होता, एकनाथ शिंदेसारखा पक्ष होता, परंतु तुम्ही बहुजन विकास आघाडी आणि हितेंद्र ठाकूर तुमचे मित्र, म्हणजे मित्राने तुम्हाला ऐन वेळेला शेवटच्या क्षणाला असा हात दिलाय, म्हणजे ते आपण दिलवाले दुल्हनिया पिक्चर बघितला, शाहरुखने असा हात दिला, तसा हितेंद्र ठाकूरांनी तुम्हाला शेवटच्या क्षणाला हात दिलाय.
साथ दिली, ही गोष्ट खरी आहे. हो तसं, हो खरं आहे. एका माझे जुने मित्र पण इथे उभे आहेत भानुशाली, इतर ठाकूरांनी मला साथ दिली, खरी गोष्ट आहे.
काय वाटतं एकंदर वसई विरारचं राजकारण तुम्ही बघतायत, महापालिकेचं तुम्ही कोणाचा जोर वाटतोय, काय एकंदर वातावरण आहे?
आता सोशल मीडियाची विरुद्ध कार्यकर्त्यांची लढाई हेच मला चित्र दिसणार आहे आता पुढे.
गेल्या वर्षभरात परिवर्तनाचे वारे वाहत आहेत, व्हॉट्सअप तुम्ही जसं बोलले सोशल मीडियावर परिवर्तन, तर असं आजही खड्डे आहेत. परिवर्तनाची नक्की व्याख्या काय गेल्या वर्षभरातली?
परिवर्तनाची व्याख्या जवळजवळ वर्षभरामध्ये पुष्कळशा गोष्टी करता आल्या असत्या, पण त्या झाल्या नाही आहेत. जशी गार्डन तशीच राहिली, रस्ते तशीच राहिले, गटर तशीच राहिली, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या तशाच राहिल्या, प्रायमरी हेल्थ सेंटर तसेच राहिलं, ते जिल्हा परिषदकडून महापालिकेकडे आलं नाही. त्याच्याशिवाय शाळा तशाच राहिल्या, शाळांची परिस्थिती पण बिकट आहे. तर यावेळेस अशा वेळेस परिवर्तनाचा उपयोग काय झाला त्याचा विचार करायला लागेल.
विधानसभेला देखील तुम्ही त्या पदासाठी दावेदार होता, तुमचं नाव चर्चेमध्ये होतं, परंतु अचानक तुमचं नाव बाजूला झालं आणि मागून कोणतरी आलं आणि
तो घेऊन गेला. काय पक्षामध्ये, काय सर्वच पक्षामध्ये जे जास्त मस्का लावतात, जास्त भाजी करतात, त्यांना काय त्यांचं त्यांनी ऐकतील असं.
म्हणजे तुम्ही अमूल बटर लावायला कुठे कमी पडलात?
मी नाही, मी पाठबळ आमच्या नाहीच आहे, मी पावच खात नाही.
काय सांग, ह्या निर्णय घेण्यामध्ये कोणाचा सहभाग आहे, तुम्हाला कोणाकोणाचा मदत लागली? एंटायर समाज
हे सगळे मला उभ्यातल्या सगळ्याची मला मदत झाली. हे लोक नाही मागे लागले, दादा उभे राहा, दादा दादा म्हटलं तर मला पण फिलिंग आलं ना, आपण मोठे भाऊ आहे त्यांचे, आता यांचं आपल्याला ऐकायला लागेल.
म्हणजे काय आता तुमच्या समोर कोण असणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही
पहिलं म्हणजे ना, समाधान वेलफेअर जे फाउंडेशन आहे त्यांचंही खरं ह्याच्यात मोठं सहभाग आहे.
फाउंडेशन
ही मंडळी सगळी माझी लहानपणापासूनचे मित्र आहेत, बालसवंगडी आहेत. ह्यांनी जास्त जोर पकडला की तुम्ही याच्यामध्ये ह्याच्यामध्ये उभे राहा.
तुम्हाला आमच्याकडून विजयासाठी शुभेच्छा आहेत.
विजय.
तर खरोखर 40 वर्ष ज्या व्यक्तीने भाजपसाठी जीवाचा रान करून आपलं रक्त आटवलं, त्या माणसाला जर भाजप डावलत असेल तर नेमकी भाजपची राजनीती म्हणायची काय, हा सवाल आता उपस्थित. आता जनता जनार्दन Shekhar Dhuri यांना नगरपालिकेत पाठवते का, ते निवडणूक निकालानंतर समोर येईल. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.